तर संपूर्ण महाराष्ट्रातील एका मिनिटामध्ये सोयाबीनचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तर कोणत्या बाजारपेठेमध्ये किती बाजारभाव आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की छत्रपती संभाजीनगरमध्ये पस्तीसशे ते एक्केचाळीसपर्यंत भाव आहे. माजलगावमध्ये तेहतीसशे रुपयापासून ते एक्केचाळीसशे रुपये भाव आहे. राहुरीमध्ये बत्तीसशे रुपयापासून ते चार हजार रुपये सोयाबीनचे भाव आहे. त्याचप्रमाणे कारंजामध्ये सोयाबीनचे भाव पस्तीसशे ते पंचेचाळीसशे रुपयापर्यंत आहे. त्याचप्रमाणे अचलपूरमध्ये पस्तीसशे ते चार हजारापर्यंत आहे. सेलूमध्ये चार हजार एक्केचाळीसशे रुपयापर्यंत आहे. लोहामध्ये एक्केचाळीसशे रुपये सोयाबीनला भाव आहे. त्याचप्रमाणे तुळजापूरमध्ये एक्केचाळीसशे रुपये भाव, राहतामध्ये बेचाळीसशे भाव सोयाबीनला आहे. अमरावतीमध्ये छत्तीसशे ते एक्केचाळीसशे रुपये भाव आहे. जळगावमध्ये पस्तीसशे ते चार हजारापर्यंत भाव सोयाबीनला मिळत आहे. अमळनेरमध्ये पस्तीसशे ते चार हजारापर्यंत सोयाबीनला भाव मिळत आहे. हिंगोलीमध्ये सदोतीसशे ते बेचाळीसशे रुपये भाव, अंबडमध्ये सव्वीसशेपासून ते चार हजारापर्यंत भाव, परंडामध्ये एकोणचाळीसशे ते एकोणचाळीसशे रुपये भाव, लातूरमध्ये एकोणतीसशे ते त्रेचाळीसशे रुपये भाव, लातूरमध्ये एकोणतीसशे ते त्रेचाळीसशे रुपये भाव. त्याचप्रमाणे जालन्यामध्ये तीन हजार ते पंचेचाळीसशे रुपये भाव, अकोल्यामध्ये चार हजार ते चार हजार तीनशे रुपये भाव, परभणीमध्ये एकोणतीसशे ते बेचाळीसशे भाव, चिखलीमध्ये अडतीसशे ते पंचेचाळीसशे रुपये भाव, हिंगणघाटमध्ये अठ्ठावीसशे ते बेचाळीस चौवेचाळीसशे रुपये भाव, बीडमध्ये चौतीसशे ते चार हजार दोनशे रुपये भाव. त्याचप्रमाणे वाशिममध्ये किती भाव मिळत आहे सोयाबीनला? अडतीसशे ते चार हजारपर्यंत भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये किती सोयाबीनला भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. पैठणमध्ये अडतीसशे ते एकोणतीसशे रुपये भाव, भोकरदनमध्ये एकोणतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये भाव, जिंतूरमध्ये पस्तीसशे ते बेचाळीसशे रुपये भाव, मलकापूरमध्ये तीन हजार ते बेचा त्रेचाळीसशे रुपये भाव, सावनेरमध्ये बेचाळीसशे ते चौवेचाळीसशे रुपये भाव, पिंपळगावमध्ये एक्केचाळीसशे बेचाळीसशे भाव आहे. शेगावमध्ये चार हजार ते चार हजार भाव, देऊळगावमध्ये बत्तीसशे ते एक्केचाळीसशेपर्यंत भाव, शेगावमध्ये बे बाराशेपासून तर चौतीसशे रुपयेपर्यंत भाव आहे. तळेगावमध्ये बत्तीसशे रुपयापासून ते सदतीसशे रुपयापर्यंत भाव आहे. गंगाखेडमध्ये तीन हजारापासून ते अडतीसशे भाव आहे. वैजापूरमध्ये अडतीसशे ते एकोणचाळीसशे रुपये भाव आहे. अंबाजोगाईमध्ये सदोतीसशे ते बेचाळीसशे रुपयेपर्यंत भाव आहे. मुखेडमध्ये बेचाळीसशे ते त्रेचाळीसशे रुपयेपर्यंत भाव आहे. मुखेडमध्ये अडतीसशे ते एक्केचाळीसशे रुपयापर्यंत भाव आहे. उमरखेडमध्ये बत्तीसशे रुपयापासून तर बेचाळीसशे, शेनगावमध्ये एक्केचाळीसशे रुपये. त्याचप्रमाणे बुलढाण्यामध्ये छत्तीसशे ते एक्केचाळीसशे रुपये, सिंदखेड राजामध्ये अडतीसशे ते बेचाळीसशे रुपये, उमरखेडमध्ये अडतीसशे ते चार हजार रुपयेपर्यंत, उमरखेडमध्ये चार हजार रुपये. पुलगावमध्ये एक्केचाळीसशे रुपये भाव सोयाबीनला मिळत आहे. कवठळमध्ये एकवीसशे रुपयापासून तर बेचाळीसशे रुपये भाव मिळत आहे. देवणीमध्ये सदोतीसशे ते त्रेचाळीसशे रुपये भाव सोयाबीनला मिळत आहे. तर तुमच्या भागामध्ये किती भाव मिळत आहे सोयाबीनला ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी आणखी आपल्या शेतकरी भावाच्या या यूट्यूब चॅनलला आणखी लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.